पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, पौलाचे फिलेमोनाला लिहिलेले पत्र, अध्याय 1, मराठी. पौलाचे फिलेमोनाला लिहिलेले पत्र, अध्याय 1. पौलाचे फिलेमोनाला लिहिलेले पत्र, अध्याय 1. प्रस्तावना. प्रस्तावना. आम्हास प्रिय असलेला व आमचा सहकारी फिलेमोन याला, आमची बहीण अफिया हिला, आमचा सहसैनिक अर्खिप्प व तुझ्या घरातील मंडळी यांना ख्रिस्त येशूचा बंदिवान पौल व आमचा बंधू तिमथ्य याचकडून परमेश्वर आपला पिता व प्रभू येशू ख्रिस्त याचपासून तुम्हास कृपा व शांती असो. एका पळून गेलेल्या गुलामाच्या तर्फे विनंती. एका पळून गेलेल्या गुलामाच्या तर्फे विनंती. तुझी प्रीती आणि प्रभू येशूवर व सर्व पवित्र जनावर जो तुझा विश्वास त्याविषयी ऐकून मी आपल्या प्रार्थनात सर्वदा तुझी आठवण करतो व आपल्या परमेश्वराचे उपकार स्मरण करतो, यासाठी की तुम्हामध्ये जे काही चांगले आहे त्याचे ज्ञान झाल्याने तुझ्या विश्वासाचे भागीपण ख्रिस्तासाठी सफळ व्हावे. तुझ्या प्रीतीने मला फार आनंद व सांत्वन झाले, कारण हे बंधू, तुझ्या हातून पवित्र जनांच्या जीवाला विश्रांती मिळाली आहे. यास्तव जे उचित ते तुला आज्ञा करून सांगण्याचे जरी मला ख्रिस्ताद्वारा पूर्ण धैर्य आहे, तरी प्रीतीस्तव विनंती करणे मला बरे वाटते. मी वृद्ध झालेला पौल आणि आता ख्रिस्त येशूचा बंदिवान, मी बंधनात असता ज्याला जन्म दिला त्या माझ्या अनेसिमस मुलाविषयी तुला विनंती करतो. तो पूर्वी तुला निरुपयोगी होता, तरी आता तुला व मलाही उपयोगी आहे. त्याला स्वतःला म्हणजे माझ्या प्राणालाच मी तुझकडे परत पाठविले आहे. सुवार्तेमुळे पडलेल्या बंधनात माझी सेवा तुझ्याबद्दल त्याने करावी म्हणून त्याला जवळ ठेवण्याचे माझ्या मनात होते, तरी तुझ्या संमती वाचून काही करणे मला बरे वाटले नाही, यासाठी की तुझा उपकार जुलमाने झाल्यासारखा नसावा, तर खुशीने केलेला असावा. कदाचित तो तुझपासून यामुळेच काही वेळ वेगळा झाला असेल की त्याने युगानुयुग तुझा असे व्हावे. आजपासून केवळ दासच नव्हे, तर दासापेक्षा अधिक म्हणजे प्रिय बंधू असे व्हावे. मला विशेष प्रिय आणि तुला तर देहासंबंधाने व प्रभूसंबंधाने याहून कितीतरी अधिक प्रिय व्हावे. यास्तव जर तू मला भागीदार समजतोस तर तो मीच आहे असे मानून त्याचा अंगीकार कर. त्याने तुझे काही नुकसान केले असेल किंवा त्याकडे तुझे काही देणे असेल तर ते माझ्या खाती मांड.
हा माझा पौलाचा स्वदस्तूरचा लेख आहे, ते मी फेडीन. तू स्वतःच माझे ऋण आहेस, पण हे मी तुला म्हणत नाही. हो बंधो, मजकडून मला प्रभूमध्ये लाभ व्हावा, माझ्या जीवाला ख्रिस्तामध्ये विश्रांती दे. तू हे मान्य करशील अशा भरवशाने मी तुला लिहिले आहे, आणि तुला ठाऊक आहे की हे सांगितल्यापेक्षा तू अधिकही करशील. समाप्ती, समाप्ती. दुसरे हे की माझ्यासाठी बिऱ्हाड तयार कर, कारण तुमच्या प्रार्थनांनी मी तुम्हास देणगी असा दिला जाईन अशी माझी आशा आहे. ख्रिस्त येशूमध्ये माझा सहबंधीवान एपफ्रा, मार्क, अरिस्तार्ख, देमास, लूक हे माझे सहकारी तुला सलाम सांगतात. आपला प्रभू येशू ख्रिस्त याची कृपा तुमच्या आत्म्याबरोबर असो. आमेन.